रत्नागिरीमधील नाणीज मध्ये गेटजवळ आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची कलाकृती, गजानन महाराज इत्यादी पाहण्यासारखं ठिकाण आहे. मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे रत्नागिरीमधील नाणीजमधील हा व्हिडिओ आहे. तर चला तर मग मित्रांनो, तर मित्रांनो आता मी पोचलेलो आहोत नाणीजमध्ये आणि ही आमची बस आहे. ह्या बशीतून आता आम्ही उतरून आम्ही चाललेलो आहोत नाणीजला, म्हणजे मंदिर सर्व वगैरे आपण पाहणार आहोत. पण काही ठिकाणी का आपण व्हिडिओ म्हणजे जेवढा आहे परमिशन तेवढा आपण व्हिडिओ काढणार आहोत आणि आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न चालूच आहे. तर अशी हे सर्व इथे पाहण्यासारखं सुद्धा ठिकाण आहे मित्रांनो. असं मस्त छान असं हिरवं निसर्गरम्य असं गार्डन वगैरे सर्व झाडं, त्याच्यातून आपल्याला जायला मन प्रसन्न वाटतं. आणि आता आपण आलेलो आहोत, हा आतमध्ये गेट आहे आणि साईडला एक मंदिर आहे. असं आपण आता गेटमधून आतमध्ये जाणार आहोत. तत्पूर्वी आपण येथील सर्व काही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि असं आहे छत्रपती शिवाजी महाराज, आई अंबाबाई, जिजामाता आणि शंकराचं सर्व आपलं हे पाहू शकता. मस्त छान असं पाहण्यासारखं सुद्धा इथे ठिकाण आहे. आणि येथे काही भाविक आपली दर्शनाला येतात. गजानन महाराजांचं मंदिर आहे, तर आता आपण तिथे सुद्धा जाणार आहोत. तर चला तर मग आता आपण पुढे आणखीन जाऊया. तर असं हे इथून जाताना आपण जे गजानन महाराजांची मंदिर आहे त्याच्यात आपण जाणार आहोत. आणि रस्त्यातून इथून अशी स्वच्छ सर्व परिसर आपण पाहू शकता. आणि पाऊस पण भरपूर आहे आणि पाऊस असल्याकारणाने थोडं व्हिडिओ करायला प्रत्येक वेळी आम्हाला त्रास झालेलाच आहे. तर इथे हे आहे श्री गजानन महाराज यांचे मंदिर आहे मस्त. आणि इकडे आता सर्व स्वामी नरेंद्र महाराज सुद्धा आलेले आहेत, पाहू शकता. तर आता आपण दर्शनात घेणार आहोत गजानन महाराजांचं, पण आतमध्ये काही व्हिडिओ नाही करू शकत. प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला जिथे आहे तिथं व्हिडिओ नाही करू शकत, असं सर्व आहे. तर हे असं इथून वरून दिसणारं मंदिर आहे.
तर आता आपण वरती आलेलो आहोत. तर पायऱ्यातून चढत चढत आपण आणखीन वरती बस स्टँड आणि तिथे दुकानं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. मस्त असं शांत वातावरण. तर आपल्याला असं वर जाण्यासाठी पायऱ्यातून जावं लागतं. सर्व बाजूला इथे पायऱ्या आहेत आणि वर आपण या इथे आता जिथे आपण बस घेऊन येतो ते इथे बस आपण घेऊन उतरू शकता. अशी सर्व इथे येतात आणि वरती पार्किंग सर्व आहे. आणि हा कलश आहे इथे डावा उजव्या बाजूला कलश म्हणतात. आणि असं सर्व इथे हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, कधी आलात तर इथे नक्की या. तर हे आहे रत्नागिरीमधील नाणीज धाम. तर मित्रांनो, आम्ही आता सर्व एकनिष्ठ पेंटर ग्रुप येथे भोजन करून निघालेलो आहोत आणि आता पुढचा प्रवास. तर मित्रांनो, कधी तुम्ही आलात तर नक्की इकडे या आणि येथील जी सौंदर्यदृष्टी आणि जे शांतता आणि पाहण्यासारखं सर्व ठिकाण आहे मित्रांनो. काही इथे आपल्याला कलाकृती आणि हे सुद्धा पाहायला मिळतं वेगवेगळी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.